नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोल्यातील 450 रुग्णालयांच्या संचालकांना भेडसावणाऱ्या महत्त्वपूर्ण समस्यांकडे तातडीचे लक्ष वेधण्यासाठी MPCB डॉक्टरांची आमदार रणधीर सावरकर यांनी घेतली संयुक्त बैठक. अकोल्यातील डॉक्टरांनी दिले आमदार रणधीर सावरकर यांना निवेदन. Akola येथील MPCB अर्थात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कार्यालयाच्या कामकाजामुळे अकोल्यातील 450 रुग्णालयांच्या संचालकांना भेडसावणाऱ्या महत्त्वपूर्ण समस्यांकडे तातडीचे लक्ष वेधण्यासाठी आमदार रणधीर सावरकर यांनी IMA डॉक्टरांसह महाराष्ट्र प्रदूषण मंडळ अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक बोलावून तातडीने हॉस्पिटल डॉक्टरांच्या समस्या दूर करण्याचे निर्देश दिले. स्थानिक शासकीय विश्रामगृह येथे बुधवारी महाराष्ट्र प्रदूषण मंडळाचे अधिकारी महेश भिवापूरकर, नितीन चौधरी यांच्यासह IMAचे अध्यक्ष doctor Santosh Somani, doctor Pradeep Agarwal, doctor Ranjit Deshmukh, doctor Abhijit Vaidya, doctor Anup Kothari, doctor Abhay Jain, doctor Shrishankar, doctor Ram Shinde, doctor Rajesh Ugale, doctor Parag Tapre, doctor Kishor Malokar, doctor Rajesh Agarwal, doctor Rajesh Deshmukh, doctor Rajesh Deshpande यांच्यासह शहरातील नामवंत डॉक्टरसह आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी IMA doctor शिष्टमंडळाने आमदार रणधीर सावरकर यांना निवेदन दिले. विशेषतः ऑपरेट अधिकृतता अनुप्रयोगांच्या संमतीसंदर्भात संमती कम प्राधिकरणासाठी अर्जाचा एक प्रचलित मुद्दा आहे, ज्यात पर्यावरणीय अनुपालन मुद्द्याऐवजी किरकोळ कारकुनी चुकांच्या आधारे नाकारले जात आहे. हा कठोर आणि असह्य दृष्टिकोन अफाट त्रास देत आहे. अनावश्यक विलंब, आर्थिक तोटा आणि बऱ्याच स्थानिक उपक्रमांसाठी ऑपरेशन व्यत्यय आणतात. आमदार रणधीर सावरकर यांनी डॉक्टरांच्या समस्या तसेच प्रदूषण मंडळाच्या अधिकाऱ्यांच्या अडचणी समजून त्यामध्ये मार्ग काढून त्यांना स्टॉप नसल्यामुळे येणारी अडचण लक्षात घेऊन ऑपरेटर उपलब्ध करून देणे, फॉर्म भरून घेणे व येत्या एका महिन्यामध्ये त्यांना प्रमाणपत्र देण्याचे आदेश दिले.
आज आम्ही IMAच्या वतीने महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे जे इथले साहेब आहेत त्यांच्याशी चर्चा केली आणि त्या चर्चेमध्ये जितके काही हॉस्पिटल्स अकोल्यामध्ये आहेत त्यांच्याबद्दल त्यांचा जो कंबाईन कन्सेंट आणि ऑथरायझेशन फॉर्मचा जो प्रॉब्लेम होता त्याबद्दल सकारात्मक चर्चा झाली आणि त्या बाबतीत भिवापूर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की सगळ्या हॉस्पिटलचं जे CCA certification आहे ते त्याचं ऑनलाईन फॉर्म भरून त्या बाबतीत ते आम्हाला लवकरात लवकर एका 10 दिवसात तिचा उद्देश सार्थकी होणार आहे. आणि त्याबद्दल आपल्या अकोला पूर्वचे लोकप्रिय आमदार सावरकर साहेबांनी सुद्धा खूप पुढाकार घेऊन आम्हाला खूप मदत केली. त्याबद्दल आम्ही त्यांचे पण आभारी आहोत IMA अकोलाच्या वतीने. त्याचप्रमाणे महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे चौधरी साहेब आणि भिवापूरकर साहेब या दोघांचे सुद्धा आम्ही आभार मानतो आणि त्यांच्याकडनं यापुढे सुद्धा अशाच सहकार्याची अपेक्षा करतो. धन्यवाद.
IMA president doctor Somani, Bhivapurkar साहेब जे आपले MPCB बोर्डचे इथचे जे इन्चार्ज आहेत, त्यांनी आम्हाला एक प्रकारचा पूर्ण मदत म्हणून येत्या 8 दिवसामध्ये 3 कॉम्प्युटर जे ऑपरेटर आहेत त्यांना ते पूर्ण त्याचं प्रशिक्षण देतील आणि येणाऱ्या 30 तारखेपर्यंत ज्या लोकांनी ॲप्लिकेशन केलेलं आहे ते पूर्णपणे निकाली काढतील असं पूर्ण आश्वासन दिलेलं आहे. आणि या पूर्ण कार्यक्रमाला, आमच्या या पूर्ण निवेदनाला आपल्या लाडके आमदार श्री रणधीर भाऊ सावरकर यांनी खूप मदत करून हे आमचं सगळं प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह केलेला आहे.
चिड़िया के खेत ऐसा हो गया तेरा.
Agarwal, IMA secretary Akola. मागील काही दिवसांपासून IMAच्या जे आमचे डॉक्टर मंडळी आहेत त्यांना आपल्या व्यस्त कार्यक्रमातून MPCBची जी एक क्लिष्ट प्रक्रिया कदाचित जाणून बुजून जी इथल्या स्थानिक ऑफिसमधून जी राबवल्या जात होती आणि कधीही हॉस्पिटलमध्ये सर्वे करून किंवा डॉक्टर लोकांचे फॉर्म रिजेक्ट करून जो एक मानसिक त्रास डॉक्टर्स लोकांना होत होता, त्यासाठी आज IMAचे सगळे डॉक्टर जे आहेत त्यांनी इथले लोकप्रिय आमदार श्री रणधीरभाऊ सावरकर त्यांच्याकडे एक बैठक घेऊन इथले जे MPCBचे ऑफिसर आहेत भिवापूरकर साहेब आणि इथले प्रोजेक्ट इन्चार्ज जे आहेत त्यांना इथे बोलवून त्यांना काही मार्गदर्शक सूचना दिल्या, जेणेकरून ही जी क्लिष्ट प्रक्रिया आहे ही सोपी करून पुढच्या 8 ते 10 दिवसांमध्ये अकोल्यातली जितकी रुग्णालयं आहेत त्या सगळ्या रुग्णालयांना एक NOC आणि कन्सेंट वगैरे जी प्रक्रिया आहे MPCBची ती पूर्ण करण्यात यावी अशा मार्गदर्शक सूचना केल्या. आणि कोणत्याही डॉक्टराला मानसिक त्रास हा देऊ नये, तो जाणून बुजून असो किंवा त्या प्रक्रियेमधून झालेला असो, तो पूर्ण त्रास जो आहे त्यांचा कमी करून त्यांना पूर्ण NOC द्यावे आणि एक शिबिर आयोजित करून IMAच्या सगळ्या सदस्यांना सहकार्य करावे अशा मार्गदर्शक सूचना करण्यात आल्या.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.